श्री स्वामी समर्थ, जय शंकर. स्वामी नेहमी एक गोष्ट शिकवतात. स्वामी नेहमी सांगत असतात की या जगात असा एकही माणूस नाही आहे की ज्याच्या आयुष्यात अडचणी नाही आहेत, ज्याच्या आयुष्यात कुठलंच दुःख नाही आहे. कुणाचं दुःख दिसतं, कुणाचं बोललंही जात नाही, पण ते अस्तित्वात मात्र नक्की असतात. प्रत्येकजण कुठेतरी कसा तरी त्याच्या दुःखाशी, संकटाशी, त्याच्या अडचणीशी झुंजतच असतो. फक्त ते आपल्याला दिसत नाही आणि ते जाणवतही नाही. आपण काय करतो, आपण मात्र आपल्याच दुःखाची घडी करून ती उशाखाली ठेवतो आणि त्याच रोज रोज त्याच त्याच विचारांवर डोकं टेकवत असतो. आपल्याला असं वाटतं की आपल्याच आयुष्यात खूप मोठं दुःख आहे, आपणच खूप दुःखात आहोत, आपणच खूप अडचणीत आहोत. त्यामुळे सतत तू त्यामध्येच गुंतत जात असतो. तुझंच दुःख तुला खूप मोठं वाटत असत, तुझ्याच दुःखाला तू कवटाळून बसत असतोस आणि त्याच विचारांवर तू सतत डोकं टेकवत असतो आणि सारखा सारखा विचारत असतो आम्हाला, स्वामी माझ्याच आयुष्यात असं का घडतं? अरे पण थांब, एक क्षणभर थांब आणि इतरांकडे बघ, इतरांच्या कहाण्या ऐक, इतरांच्या गोष्टी ऐक. अरे त्यांच्या डोळ्यात जर डोकावलं तर समजेल तुझं दुःख ना त्यांच्यासमोर फारच छोटं आहे रे. तुझ्या दुःखाला काडी मात्र किंमत नाही आहे हे तुला दुसऱ्यांच्या दुःखाकडे बघून नक्कीच कळेल. त्यांच्या कहाण्या ऐकल्या की तुला नक्की कळेल की तुझं दुःख किती कमी आहे ते. कधी एखादं वडील स्वतःचं दुःख न लपून कर्जाच्या ओझ्यात घर चालवतो, तर कधी कुणी हसतमुख चेहऱ्यामागे इतकं काही दडून ठेवतो की आपण विचारही करू शकत नाही. कधी एखादी स्त्री तिच्या जबाबदाऱ्याखाली स्वतःचं अस्तित्वही विसरून जाते, पण ती तिचं आईपण राखण्यासाठी, तिच्या पिलांना घडवण्यासाठी ती स्वतःचं अस्तित्वही विसरून जाते. एखादी स्त्री प्रत्येक भूमिका व्यवस्थित निभावत असते. तिच्या मागे कितीही दुःख असले तरीही ते दुःख ती इतरांसमोर न दाखवता सतत हसतमुखाने राहत असते. हसतमुख चेहऱ्यामागे इतकं काही दडवून ठेवतात की आपण त्या गोष्टीचा विचारही करू शकत नाही. पण फरक काय असतो तर ते गप्प असतात, शांत असतात आणि आपण आपण काय करतो, आपलं दुःख कवटाळून बसतो आणि कवटाळून बसतो आणि आपलं दुःख खूप मोठं आहे मोठं आहे असं म्हणत आपण स्वतःच आपलं दुःख, आपल्या अडचणी खूप मोठं करत असतो. खरं तर बाळा, दुःखाला कुरवाळत बसण्यापेक्षा त्यातनं बाहेर पडून त्यातून काहीतरी शिकायचं असतं, नवं काहीतरी घडवायचं असतं आणि आयुष्याशी मैत्री करायची असते. तू या दुःखातून, अडचणीतून काहीतरी शिकावं, तुझी घडण चांगली व्हावी, तो आयुष्य काय आहे हे सकारात्मक गोष्टींनी बघावं, यासाठी तर मी तुझ्या आयुष्यात संकट, दुःख पाठवत असतो. पण तू काय करतो? स्वतःचंच दुःख मोठं आहे म्हणून कुरवाळत बसतो. जे माझ्यावर विश्वास ठेवून असतात ना, त्या या भवसागरातून नक्कीच पार पडतात आणि स्वतःला घडवतात, आयुष्याशी मैत्री करतात. कारण दुःख हे काही शेवट नसतं, तर ते एक वळण असतं, ज्याच्यानंतर सुरू होतो खरं खुरं जीवन, नव्याने, सकारात्मकतेने आणि नवीन ऊर्जेने. फक्त आम्ही दिलेल्या संकटातनं उभं राहण्याची ताकद तू तुझ्यामध्ये निर्माण कर. जर आम्ही तुला संकट, दुःख देत आहोत, तर त्यामधनं उभी राहण्याची ताकदही, शक्तीही, प्रेरणाही आम्ही देत असतो. फरक आहे फक्त तो ओळखण्याचा आणि तुझे कर्म प्रामाणिक करण्याचा. आणि इथेच तू चुकतो, तुझा विश्वास डगमगतो, त्यामुळे तुझे कर्म प्रामाणिक होत नाही आणि आमच्यावरचा विश्वास डगमगतो. त्यामुळे प्रत्येकाला दुःख आहे, आपलं दुःख बाजूला ठेवून प्रत्येकाचं दुःख ओळखायला शिक, प्रत्येकाला मदत करायला शिक. अरे यातूनच तू घडणार आहेस आणि तुझ्या स्वामींच्या जवळ तू नक्की येणार आहे. अरे आम्ही तर तुझा हात धरला आहे ना, तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव आणि या संकटातनं आम्ही तुला अलगद बाहेर काढू. प्रत्येक दुःखाशी दोन हात करण्याची ताकद आम्ही तुला नक्कीच देऊ. फक्त तू कष्ट प्रामाणिक कर, कर्म प्रामाणिक कर आणि आमच्यावरचा विश्वास ठेव आणि दुसऱ्यांचं दुःखही जाणायला शिक, ओळखायला शिक. मी नेहमी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.